मला लाल मिरच्याची चटणी बनवून ठेवायची होती. मी कशा पद्धतीने करते, चला तर मग तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मिरच्या इकडे मस्त तेलामध्ये तळून घ्यायच्या, नाही तर भाजून घ्यायच्या. नंतर लसूण राहतं, तुम्ही तसंही भाजू शकता. मी असंच तेलामध्ये टाकून दिलं, असं पण मस्त छान होतं. जिरं घालायचं आणि मिक्सरमधून याची चटणी एका डब्यामध्ये काढून ठेवायची. ज्यालाही कोणाला तिखट खायची सवय असेल ते घेऊन नंतर खाऊ शकतो, म्हणून मी तसं काही करत राहते. संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त इकडे मड्डू चकली फ्राय करून घेतली. थोडे हरभरे होते ना, त्याला मिक्सरमध्ये काढून आरूसाठी इकडे थोडेसे भजे बनवून घेतले. आणि संध्याकाळच्या वेळेला अक्कूनी मस्त घरी डाळ आणि पकवान असं बनवून आणलं होतं. मग आम्ही ते संध्याकाळी माझं जेवणाचा प्रश्न मिटला. आणि नंतर येऊन बघते हॉलमध्ये तर मुलांनी इतका राडा करून ठेवला होता ना, दिवसही भर घरात मुलं असले की इतका कचरा राहतो, 3-4 वेळेस तर ते झाडतच राहावं लागतं. नंतर इकडे झाडू वगैरे मारून घेतला. राणाचा अभ्यास करायचा होता, मग त्याचा पण अभ्यास घेतला आणि त्याला काही क्वेश्चन समजत नव्हते, पझल वगैरे. आणि गुगलचा इतका मोठा फायदा आहे ना, गुगलमध्ये कॅमेरा ऑन केला आणि सर्च पण केलं ना की या क्वेश्चनचा आन्सर, तर लगेच सगळे आन्सर मिळतात. आणि इकडे याचा अभ्यास वगैरे घेतला. चला आता व्हिडिओची एंड इथंच करते. बाय.